सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूट आणि सांगलीच्या वालचंद इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शैक्षणिक सहकार्य वाढवण्यासाठी सामंजस्य करार करण्यात आला. दोन्ही संस्थांमधील शैक्षणिक, संशोधनात्मक आणि तांत्रिक सहकार्य अधिक दृढ होईल. त्याशिवाय विद्यार्थ्यांना अद्ययावत तांत्रिक ज्ञान मिळणार आहे. इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटला सांगलीतील वालचंद कॉलेजचे संचालक प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्रसिंग राठोड, प्राध्यापक डॉक्टर DB Kulkarni, प्राध्यापक डॉक्टर SG Tamhankar, प्राध्यापिका डॉक्टर रश्मी गायकवाड यांनी भेट दिली. डीकेटीईच्या सचिव डॉक्टर सपना आवाडे यांच्या हस्ते शैक्षणिक सहकार्य वाढवण्यासाठीच्या कराराचं आदानप्रदान झालं. यावेळी संस्थेच्या संचालिका प्राध्यापिका डॉक्टर LS Admuthe, विभाग प्रमुख doctor SK Shirgave, doctor DV Kodavade, doctor TI Bagwan उपस्थित होते. या करारामुळे डीकेटीईच्या विद्यार्थ्यांना वालचंद कॉलेजमध्ये प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे. तसंच विद्यार्थी प्राध्यापकांना दोन्ही संस्थांमध्ये संशोधन प्रॅक्टिकल करणं शक्य होणार आहे. वालचंदचे प्राध्यापक डीकेटीईत येऊन विद्यार्थ्यांना शिक्षण देतील. या अंतर्गत संयुक्त कार्यशाळा, कॉन्फरन्स होणार आहेत. संयुक्तपणे पेटंट तयार करणं, संशोधनात्मक लेख विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये प्रसिद्ध करणं, प्रशिक्षण असे उपक्रम राबवले जाणार आहेत. या करारासाठी संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि ट्रस्टींचं मार्गदर्शन लाभलंय.